नमस्कार मंडळी, मी रुचिरा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज इथे माझ्याबरोबर माझी पूर्ण टीम आहे आणि आम्ही Sachin Ruchira या यूट्यूब चॅनलवरती एक नवीन शॉर्टफिल्म घेऊन येत आहोत आणि तिचं नाव आहे
रक्तरेषा.
रक्तरेषा.
रक्तरेषा. सो ही आहे रक्तरेषाची टीम आणि अ, आम्ही रक्तरेषाचं शूटिंग करायला आलो आहे धुमाळवाडीत, म्हणजेच वैशालीच्या गावी. सो वैशालीचं आणि इथे असणाऱ्या सगळं अ, धुमाळवाडीच्या मंडळीचं आम्हा सर्वांतर्फे खूप खूप मनापासून आभार की आम्हाला ह्या धुमाळवाडीमध्ये इतक्या सुंदर हिरव्यागार अशा प्रसन्न ठिकाणी हे शूटिंग करायला भेटलं आणि अम, त्यांनी जे सपोर्ट केलं, जे अ, म, आम्हाला अ, वेळोवेळी जी साथ दिली त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आता आपण भेटूया रक्तरेषाच्या टीमला. सो माझ्याबरोबर आहे अ, शुभम चकणे.
नमस्कार.
हं. <laughs> एका नवीन अवतारामध्ये. <laughs> सो हे आहेत शुभम चकणे आणि हा आहे अ, गौतम. हं.
नमस्कार, मी तुमचा सगळ्यांचा आवडता अभिनेता Gautam Shinde.
Yes.
अ, तुम्ही लोकांनी नेहमीच मला एका अ, प्रेम करणारा मुलगा, लवेबल टाईप बघितले, पण ह्या शॉर्ट फिल्ममध्ये मी एक आगळा वेगळा ऍक्ट केलेला आहे आणि मला वाटतं आवर्जून तुम्ही तो पाहावा आणि तो काय केला नक्की तुम्ही बघा आणि आवडल्यास आमच्या शॉर्ट फिल्मला लाईक करा, कमेंट करा.
हं. हं. येस. मुळात तुमच्या प्रतिक्रिया ह्या सर्वांनाच महत्त्वाच्या आहेत आणि आम्ही प्रत्येक शॉर्ट फिल्ममधून एक वेगवेगळे मेसेजेस तुम्हाला देत असतो आणि त्यावर तुमच्या ज्या प्रतिक्रिया येतात त्या प्रतिक्रिया आम्हाला अजून बळ देतात की नवनवीन विषय तुमच्यापर्यंत घेऊन पोहोचावेत. आणि अ, असे जे कलाकार आहेत आणि सर आहेत यांच्या मार्गदर्शनात, हे आहेत सचिन सर, सो यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या वेगवेगळ्या शॉर्ट फिल्म्स घेऊन येतो. पण त्या शॉर्टफिल्म करत असताना तुमचा पाठिंबा, तुमचं प्रेम हे आम्हाला अतिशय महत्त्वाचं असतो. हे व्हिडिओ बनवण्याचं कारणही हेच होतं की अ, धुमाळवाडीच्या लोकांचं आणि इकडच्या ह्या निसर्ग सौंदर्याची तुम्हाला मस्त एक सैर, अ, एकदा बघा इकडचा पूर्ण निसर्ग. छान ही झेंडूची फुलं आणि इथेही आम्ही अ, ह्या झेंडूच्या अ, पूर्ण मळ्यामध्ये अ, छान असं शूट केलं, रील्स बनवल्या. सो बऱ्याचशा गोष्टी आम्ही इथे एन्जॉय केल्या आहेत आणि अ, मुळात वैशूकडे मस्त मस्त जेवलो. So thank you Vaishali Dhumal. आम्ही सगळे अ, मनापासून आभार माना तिचे ॲक्च्युली.
खरंच thank you Vaishali madam, thank you.
<laughs> Thank you, thank you sir. <laughs> So धुमाळवाडीच्या सगळ्या लोकांचं, वैशूचं खूप खूप आभार. आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अ, नक असंच प्रेम राहू द्या.
असंच प्रेम देत चला.
चलो, bye bye.
Thank you.